पुणे महापालिका आणि महापालिकेतील चोऱ्या हे प्रकरण काही नवीन नाही, परंतु आता चक्क आयुक्तांच्या बंगल्यामधून अनेक वस्तू चोरीला गेल्या. सुमारे 20 लाख रुपयांच्या वस्तू होत्या असं म्हटलं जातं. माजी आयुक्त राजेंद्र भोसले गेले आणि नवीन आयुक्त नवल किशोर राम आले. मध्ये काहीतरी एका दिवसाची गॅप होती, तेवढ्यामध्ये किंवा कधी गेल्यात हे कुणाला माहिती नाही. या वस्तू चोरीला गेल्या, त्याच्यामध्ये झुंबर, TV, LED lights इतकंच नव्हे, म्हणजे बाकीच्या किमती वस्तू तर होत्याच, परंतु त्याचबरोबर बंगल्याच्या आवारातील कुंड्या, शेणखत वगैरे अशा अनेक गोष्टी चोरीला गेल्याचं आता बातम्या आलेल्या आहेत. हे आता पालिकेतूनही जवळपास नक्की झालं आहे की या वस्तू चोरीला गेल्यात. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वस्तू चोरीला गेल्यानंतर, म्हणजे ती खाजगी आस्थापना असो किंवा सरकारी असो, सगळ्यात पहिलं काम असतं ते त्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करायचं. परंतु या बाबतीमध्ये मात्र गुन्हा दाखल करायला टाळाटाळ केली जाते. आता एकूण जे काय आयुक्तांचं बाहेर वक्तव्य येतं आहे की दोषींना शिक्षा केली जाईल, अहो ते तुमचं काम नाही आहे. पालिकेच्या बंगल्यामधून चोरी झाली, पालिकेच्या वस्तूंची चोरी झालेली आहे, याच्या संदर्भामध्ये FIR दाखल करणं हे तुमचं पहिलं कर्तव्य आहे. त्या FIRमध्ये जे काही होईल तो नंतरचा भाग आहे, वस्तू कोणी नेल्या वगैरे सगळं सापडेल. परंतु तसं न करता कुठल्या तरी अधिकाऱ्यावर ते बालन टाणून प्रकरण इथल्या इथं मिटवायचं चाललंय, याचाच अर्थ याच्यामध्ये फार मोठ्या हस्ती गुंतल्या असण्याची शक्यता आहे आणि त्यांना वाचवण्यासाठीच हा सगळा खटाटोप चालला आहे. जवळपास आता काही महिने होत आली हा प्रकार घडून, त्यानंतर सगळी जे काही लपवाछपवी चालली होती त्याच्यातूनही पुण्याच्या माध्यमांच्या नजरेतूनही गोष्ट सुटली नाही आणि हे प्रकरण बाहेर आलं आहे. परंतु हे लपवलं जात आहे, याचा अर्थ ज्यांनी चोरी केली आणि जे त्यांना पाठीशी घालतायत हे सगळेच या प्रकाराला जबाबदार आहेत. त्याच्यामुळे आयुक्तांनी आता तरी थोडंसं जागं होऊन या प्रकारामध्ये सर्वप्रथम FIR दाखल करावा आणि त्यानंतर हलगर्जीपणा, CCTV असताना सगळं चोरीला गेलं कसं सगळे बरं. एरवीसुद्धा महापालिकेच्या त्या बंगल्यामध्ये कर्मचारी असतात, CCTV असतात वगैरे अनेक गोष्टी आहेत. असं असतानाही त्या चोरीला गेल्या कशा याची चौकशी नंतर करावी, परंतु सगळ्यात आधी त्या संदर्भामध्ये FIR दाखल करणं हे पालिकेच्या आयुक्तांचं कर्तव्य आहे. ते केलं नाही तर मग मात्र चोर कोण नक्की आहे हे सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळंच त्याला लपवले, त्या बाबतीत लपवाछपवी होते असा जनमानसामध्ये संदेश जाईल.